तर मंडळी, आता आपण जाणून घेऊ त्र्यंबकेश्वरचा महिमा. भगवान भोलेनाथाच्या बारा ज्योतिर्लिंगांच्या कथा शिवपुराणात वर्णिल्या आहेत. गौतमी तटावर वसलेले त्र्यंबकेश्वर यांची थोडक्यात कथा अशी. ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी गौतम ऋषींचा आश्रम होता. आश्रमाचे आश्रयाने अनेक लोक तेथे वस्ती करून होते. अनेक तपोनिष्ठ ब्राह्मण होते, परंतु अहंकार गेलेला नव्हता. गौतमांचे प्राबल्य वाढत होते. इतरांची असूया वाढत होती. त्या असूयाग्रस्त ब्रह्मवृंदाने वरुणाची उपासना करून वरुणाला संतुष्ट केले. हेतू न सांगता वरुणाचे तोंडून तथास्तु वदवून घेतले. केवळ गौतमाचे माजलेले स्तोम कमी व्हावे या एकाच हेतूने आम्ही आराधना केली. आपण तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. तेव्हा कसेही करून गौतम बदनाम होतील असे करा. वरुण देवतेने सर्वांना परोपरीने असे न करण्याविषयी विनवले, परंतु ते ऐकेनात. शेवटी वरुणांनी गायीचे रूप घेतले व गौतमाच्या शेतात चरू लागले. गौतमांनी हातातील दर्भ फेकून मारला. एक गवताची काडी आणि बलशाली सजीव प्राण्याला काय करणार? पण सर्वच माया, कारण गाय ही दर्भाचीच होती. दर्भ वज्राप्रमाणे लागून वरुण रूपी गाय मृत झाली. गौतमांच्या हातून गोहत्या झाली. सर्व ब्रह्मवृंद एकत्र झाला व गौतमांना यज्ञयाग वेदाध्याय करण्याचा अधिकार नाही असा घोष केला. गौतमांनी सर्वांस वंदन केले व झालेल्या चुकीचे प्रायश्चित्त विचारले. त्र्यंबक पंचक्रोशीतून बाहेर जा व गंगा स्नान करून प्रायश्चित्त घ्या अशी ब्रह्माज्ञा सांगितली. गौतम ऋषींनी ब्रह्मगिरी पर्वतावर घोर तपश्चर्या केली. भोलेनाथ प्रसन्न झाले व वर मागावयास सांगितले. गौतमांनी सर्व वृत्तांत कथन करून गंगा स्नानासाठी गंगा मागितली. शंकरांनी आपल्या जटेतील गंगा ब्रह्मगिरीवर ठेवली. गौतमांनी त्यात स्नान केले व ते पापमुक्त झाले. भगीरथामुळे स्वर्गातून आलेली गंगा भागीरथी तद्वत गौतमांमुळे गौतमी ब्रह्मगिरीवर प्रकट झाली.
भगवान श्री शंकरांनी गंगेला सदा सर्वकाळ तेथेच वास्तव्य करण्यास सांगितले. तेव्हा गंगेनेही श्री शंकरांनी नित्य त्र्यंबकेश्वरी वास्तव्य करावे अशी विनंती केली. शंकरांनीही ती विनंती मान्य केली. म्हणून त्र्यंबकेश्वरी शंकर, गौतमी व गौतम यांचे महात्म्य. तसेच हा अभूतपूर्व सोहळा. गौतमासारखा भक्त, जगातील भक्त, उदाहरणार्थ गौतमी प्रकट करणारा भोलेनाथ. गौतमी स्नान करून गोहत्या, पापातून झालेले परिशीलन हे सर्व अवलोकनार्थ सर्व देव जमले होते. गौतमीत सदा सर्व काळ पापक्षालनार्थ अनेक भाविक स्नान करणार. पर्यायाने गौतमीचे पाणीही पापयुक्त होणार व ते निर्मळ करण्यासाठी दर बारा वर्षांनी एक वर्ष सर्व देवांचा निवास त्र्यंबकेश्वरी असेल व त्यांनी गोदावरीत स्नान केल्याने दूषित पाणी शुद्ध होईल. हा काळ म्हणजेच एक तपानंतर येणारा सिंहस्थ कुंभमेळा. कुंभमेळा भरत असलेल्या स्नानापैकी फक्त त्र्यंबकचा कुंभमेळा संपूर्ण वर्षभर असतो. यात ब्रह्मा विष्णू यांचा संबंध कोठे तेच कळत नाही. तेथील पुरोहित वर्गाला विचारले तर सर्व देवांमध्ये ब्रह्मा विष्णू महेश हे मुख्य म्हणून शाळूकेत असलेली लहान लहान लिंगे हीच ब्रह्मा विष्णू महेश स्पष्टीकरण मिळते. एकदा भृगु ऋषी ब्रह्माकडे गेले असता ब्रह्मदेवांनी त्यांचा योग्य तो मान राखला नाही, म्हणून भृगूंनी ब्रह्मदेवाला शाप दिला. तुझे मंदिर कोठेच नसेल व मूर्ती स्वरूपात तुझी पूजा कोठेच होणार नाही. संपूर्ण भारतात फक्त पुष्करला ब्रह्मदेवाचे मंदिर आहे. नंतर भृगु श्री शंकराकडे गेले. तेथेही त्यांचा योग्य मान न राखल्याने शंकरांनाही शाप दिला, तुझी पूजा सर्वत्र लिंग स्वरूपात होईल. म्हणून शंकराची पूजा फक्त लिंग स्वरूपातच होते. भृगु विष्णूंकडे गेले. तेथे मात्र त्यांचा योग्य सन्मान झाल्याने तुझी मंदिरे सर्वत्र असतील व अनेक रूपात तुझी पूजा सर्वत्र होईल असा वर दिला. म्हणून श्री विष्णूंची पूजा अनेक अवतार रूपांत होते. वरील प्रत्यय सर्वत्र असताना केवळ त्र्यंबकेश्वरी या तिघांची पूजा लिंग स्वरूपात कशी रूढ झाली? अनेकांना प्रश्न विचारले, पण उत्तर न पटणारे.
पद्मपुराणाच्या पाताल खंडात एकशे चौदाव्या अध्यायात एक कथा सापडते व त्या कथेचा संदर्भ त्र्यंबकेश्वरी स्थित लिंग स्वरूपाशी तंतोतंत जुळतो. विद्वानांनी यावर विचार करावा. कथा अशी: ब्रह्मगिरी पर्वतरांगात एक निस्सीम शिवभक्त आश्रम स्थापून अध्ययन अध्यापनाचे कार्य करीत असे व त्याचे नाव होते गौतम. त्यांचे अनेक शिष्यगण अर्थात शिवभक्त होते. त्या भक्तगणात शंभू नावाचा एक वेडगळ शिष्य होता, पण वेडेपणा शिवभक्तीचा, त्यामुळे गौतमांचा अत्यंत प्रिय शिष्य. एकदा जगतमाता पार्वती मातेने त्याची परीक्षा घेतली. एका थाळीत प्रत्यक्ष निखारे ठेवून शंभूला शिवप्रसाद म्हणून दिला. शंभूने पेटलेल्या निखाऱ्याचा प्रसाद ग्रहण केला, पण शिवकृपेने त्याला काही झाले नाही. असा भक्त, असे गुरु, असा देव परीक्षा घेत असतो. शिवभक्ती हा असुरांचा छंद. जवळजवळ सर्व असुर हे निस्सीम शिवभक्त. केवळ भोलेनाथांच्या आशीर्वादानेच ते क्रूर कर्म करीत असत. एकदा दैत्यगुरु शुक्राचार्य आपल्या अनुयायांसह गौतमाच्या आश्रमात आले असता तो वेडगळ शंभू दोन्ही हातात पादत्राणे धरून त्याचा नाद करीत नाचून शिवकीर्तन करत होता. पादत्राणांचा उपयोग झांजासारखा करीत विचित्र हावभाव, मुखाने शिवमंत्र या असुर शिवभक्तांना अयोग्य वाटला. शंभूच्या शक्तीची, भक्तीची त्यांना कल्पना नव्हती व म्हणून शंभूचे वर्तन अशुभ समजून त्याचा शिरच्छेद केला. शुक्राचार्यांना वाईट वाटले. गौतम शिष्यांना तर अपरंपार दुःख झाले. हे वृत्त गौतमापर्यंत गेले. आपल्या शिष्याचा अंत गौतमांना सहन झाला नाही. त्यांनी प्रायोपवेशन चालू केले. शुक्राचार्यांचे शिष्य व गौतमांचे शिष्य दोघेही शिवभक्त. त्यांच्यात संहार सुरू झाला. वीरभद्रला हा संहार असह्य झाला व त्याने कैलासावर प्रत्यक्ष भोलेनाथाकडे धाव घेतली. त्यावेळी तेथे ब्रह्मा विष्णू उपस्थित होते. भोलेनाथ तर शिष्योद्धाराला तयारच.
त्यांनी ब्रह्मा विष्णू यांनाही गौतमांच्या आश्रमात येण्याची विनंती केली. कारण केवळ उत्पत्ती चालत नाही, तर उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचा समन्वय असला पाहिजे. म्हणून ब्रह्मा विष्णू महेश ही त्रिमूर्ती गौतमाश्रमात आली. गौतमांनी भोलेनाथाचे दर्शन घेतले. सर्व सुरा असुरांना जिवंत करण्याची विनंती केली. शंकर प्रसन्न झाले. सर्वांना जीवदान मिळाले. शंकरांनी गौतमांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा गौतमांनी विनंती केली, आपल्या लिंगरूपाची पूजा करण्याचा अधिकार कायम मिळावा व तेव्हापासून त्र्यंबकेश्वरी त्रिमूर्तींची लिंगरूपात पूजा सुरू झाली. ती आस्थागायक. याच संदर्भातून शाळुंकेतील तीन लिंगे ब्रह्मा विष्णू महेश स्वरूपी आहेत. ज्या लिंगाचे वर एक कपार आहे व अविरत पाणी येते ते शंकराचे लिंग, कारण गंगा शंकरांच्या जटेतच असते. वरील कथा संदर्भ खुलासेदार वाटतो व पटतोही. लिंग स्वरूपातील त्रिमूर्ती, त्यांची पूजा अर्चा कशी अस्तित्वात आली? गौतमांमुळेच शंकरांचे आगमन त्र्यंबकेश्वरी व व जटेतील गंगाचे प्रगटन गौतमांमुळे. गौतमी सर्व संयुक्तिक वाटते, पटतेही. बारा वर्षांनी सर्व देवांचे वास्तव्य त्र्यंबकेश्वरी राहून कुंभमेळा भरेल एवढाच फरक शिवपुराण कथा व पद्मपुराण कथा यांच्यात वाटतो. ओम नमः शिवाय असा जप आपल्या कानात घुमू लागला असेल. पुरातन काळापासून अनेक लोक चातुर्मासात उपासना साधना करत आले आहेत. त्यांनी आपली शारीरिक व मानसिक प्रगती साधून घेतली. अशा चातुर्मासाचे शास्त्रशुद्ध महत्त्व थोडक्यात बघू. चातुर्मास कालावधी धर्मशास्त्रदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. धर्म हा तर जीवनाचा पाया आहे. या पायावरती जीवनाची सर्वांगीण प्रगती करायची असते. अनेक लोक काही साधना न करता धार्मिक विधींना नावे ठेवत असतात. प्रत्यक्ष साधना करू लागलो तर त्यापासून होणाऱ्या लाभांची आपणास जाणीव होईल. चातुर्मासात दुर्गुणांचा त्याग व सद्गुणांची पूजा करायची असते.
मानवात सात्विक, राजस, तामस हे तीन प्रकारचे गुण असतात. राजस व तामस गुणांना नाहीसे करून सात्विक गुणांची वाढ करायची असते. माणूस हा पतनशील प्राणी आहे. प्रयत्नाने तो आपल्यातील दैवी गुणांचा विकास करू शकतो. चातुर्मासातील उपासना, साधना, व्रताने दैवी गुणांचा निश्चितच विकास होत असतो. दैवी गुण वाढले तर मानवाचे जीवन आनंदी बनत असते. दैवी संपदा ही मुक्तिदायक आहे आणि आसुरी संपदा ही बंधनकारक आहे. जो शास्त्रविधीला सोडून आपल्या इच्छेने वागतो त्याला सिद्धी मिळत नाही, परम गती नाही आणि सुखही नाही. जो शास्त्रात सांगितल्याप्रमाणे साधना करतो त्याच्यातील देवत्व विकसित होते. अनेक दृष्टींनी महत्त्वपूर्ण असणारा चातुर्मास हा संवत्सराचा गाभा आहे. तर मंडळी, चातुर्मास विशेष आजची दीपशब्दभूल तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. अशीच साथ कायम राहू द्या.